नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मनमौजी जुगाडच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत राखी मुथा मॅडम, ज्या तेवीस वर्षापासून आरोग्य क्षेत्रात कार्यरत आहेत, ज्यांनी P C O S, menopause, cervical आणि Breast Cancer याविषयी जनजागृती करून त्यावर उपचार करून महिलांना मार्गदर्शन केलं आहे. महिलांचं आरोग्य म्हणजे फक्त शारीरिक नसून ते भावनिक, सामाजिक आणि मानसिक पैलू सुद्धा त्याला असतात. आपण जाणून घेणार आहोत PCOS म्हणजे काय, PCOS का होतो, Menopause म्हणजे काय, त्याचा शरीरावर काय परिणाम होतो, ब्रेस्ट आणि Cervical Cancer याची स्क्रीनिंग किंवा तपासणी कशी केली पाहिजे इत्यादी. चला तर मग सुरू करूया आरोग्यविषयक या एपिसोडला. नमस्कार मॅडम, स्वागत आहे तुमचं मनमौजी जुगाडच्या या नवीन एपिसोडमध्ये. तर मग तुमच्याबद्दल एक थोडक्यात सांगा ना, म्हणजे तुमचं बालपण, शिक्षण कसं होतं?
नमस्कार, मी डॉक्टर Rakhi Mutha. मी इगतपुरीत तेवीस वर्षापासून प्रॅक्टिस करते आणि आता चार वर्षापासून नाशिक गोविंदनगरमध्ये प्रॅक्टिस करते. माझं बालपण जे आहे सुकेना, निफाड तालुक्यातील सुकेनात झालेलं आहे. आणि लहानपणापासून एक इच्छा होती, वडिलांचंही स्वप्न होतं की डॉक्टर बनायला हवं आणि डॉक्टर डॉक्टरकीत तिने काहीतरी प्रावीण्य मिळावं ही वडिलांची मनापासून इच्छा होती आणि ती इच्छा माझीही होती, त्यामुळे ती इच्छा पूर्ण केली. त्याचप्रमाणे समाजात गोरगरिबांची सेवा करणं, त्यांना आदर देणं व त्यांची चिकित्सामध्ये त्यांना हेल्प करणं ही माझी अगोदरपासून एक तळमळ होती, त्यामुळे मी डॉक्टर बनण्याचं एक स्वप्न पूर्ण केलं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला डॉक्टर बनण्याची प्रेरणा आधी घरापासूनच मिळाली आणि गोरगरिबांना बघून त्यांची सेवा करण्याचं तुम्हाला जे उत्सुकता होती, कार्य करायचं म्हणजे हे होतं, तर ते त्यानुसार तुम्ही मग डॉक्टर बनण्याचा निश्चय केला.
हो, नक्कीच. हो.
तुमचं शिक्षण सुकेणेला झालं, मग तुमचं कॉलेज पण तिकडेच झालं आणि तुम्ही मेडिकल पण तिथूनच केलेलं का?
नाही, माझं शालेय शिक्षण सुकेण्यातून झालं, पण कॉलेजला मी मग केबी आवाड होमिओपॅथिक कॉलेजला होती आणि तिथूनच माझं कॉलेजचं सगळं शिक्षण झालं.
हा,
मेडिकल फील्ड तिथूनच माझं स्टार्ट झालं आणि माझ्या भरपूर हॉबीज सुद्धा होत्या. त्या हॉबीज मला जेव्हा जेव्हा मला वेळ मिळायचा त्या हॉबीजमध्ये सुद्धा भरपूर मी वाव दिला. आणि नंतर कोविड आला, कोविडमध्ये भरपूर काम केलं, ऑक्सिजनचे कामं केली किंवा लोकांना मदत, ज्यावेळेस हेल्थ विषयी मदत लागली त्यावेळेसही भरपूर काम केलं. कोविडमध्ये एकही दिवस असा नव्हता की आम्ही घरी बसून होतो, चोवीस तास आम्ही काम केलेलं त्यावेळेस. आणि त्या त्या अनुषंगाने भरपूर वावही मिळत गेला आणि प्रॅक्टिसमध्येही भरपूर त्याची सक्सेस पण मिळत गेलं.
ओके. आणि आता तुम्ही छंदाबद्दल सांगितलं. आता आम्ही जेव्हा तुमच्या क्लिनिकला येतो तेव्हा एक खूप म्हणजे आम्हाला अवॉर्ड्स बघायला मिळतात, तर त्याविषयी तुम्ही काही सांगू इच्छिता का?
<laughs> आता हे अवॉर्ड्स म्हणजे एक म्हणतात ना की कामाची पावती असते, तर त्याप्रमाणेच प्रॅक्टिसला आता तेवीस वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्या तेवीस वर्षांमध्ये लोकांना जिथे वाटतं की ह्यांनी चांगलं काम केलंय तेव्हा ते अवॉर्ड्स मिळत असतात आणि आम्ही आमचं काम सतत चालू ठेवतो अवॉर्डची अपेक्षा न करत. पण ते म्हणतात ना की एक दैवी शक्ती असते, कारण डॉक्टर ही मला फक्त एक म्हणतात डॉक्टर ही पदवी नसून एक देवाचं वरदानच आहे. त्याप्रमाणेच हे आम्ही काम करत गेलो आणि अवॉर्ड्स मिळत गेले, छंदही जोपासले आणि तसंच सतत कार्य चालू आहे.
अच्छा, मग तुम्ही एखाद्या छंदाविषयी काही सांगू इच्छितात का? तुमची काय काय छंद आहे?
हो, नक्कीच. माझं रीडिंग एक छंद आहे, त्याच्यानंतर म्युझिक ऐकणं एक छंद आहे. मी ब्युटी क्षेत्रातही काम करते. मी क्राऊन होल्डर आहे, Mrs Maharashtra twenty twenty two आणि ट्वेंटी ट्वेंटी थ्री ची क्राऊन होल्डर आहे. त्यामुळे मी मुलींना सेल्फ डेव्हलपमेंट किंवा महिलांना एम्पॉवर करणं, त्यांनी त्यांच्या ग्रो कसं करावं स्वतःला, त्यांचं सेल्फ डिसिप्लिन कसं आणावं याच्यातही मी काम करते आणि त्याच्यासाठी आता सध्या मी जजिंगलाही जात आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही एक पूर्ण म्हणजे आदर्श आहात मुलींसाठी आणि हाच आदर्श म्हणजे पुढे घेऊन एखाद्या व्यक्तीला म्हणजे एखाद्या स्त्रीला किंवा एखाद्या आता जी मुलगी आपला पॉडकास्ट बघत असेल तर त्यांना डॉक्टरी क्षेत्रात यायचं असेल तर त्यांनी काय प्रिपरेशन करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच डॉक्टरी क्षेत्रात यायचं आहे तर तुम्हाला शंभर टक्के डेडिकेशन द्यावंच लागणार आहे. अभ्यासाबरोबरच तुमची मानसिक तयारी आणि तुम्ही जे स्वप्न बघितलंय किंवा जे तुम्हाला will power तुमची आहे ती नक्कीच तुम्हाला स्ट्रॉंग ठेवावी लागेल. कारण प्रत्येक फील्डमध्ये डेडिकेशन असतंच, पण मेडिकल फील्डमध्ये जास्त डेडिकेशन आहे. तुम्हाला तुमचं सर्वस्व याच्यासाठी द्यावंच लागेल आणि नक्कीच तुम्ही करू शकता. जर तुमची will power strong आहे तर तुम्हीही डॉक्टर होऊ शकता. समाजाचा एक मोठा आधारस्तंभ म्हणून तुम्ही काम करू शकता.
बरोबर. पण मग हे सगळं करताना छंद पण तेवढाच महत्वाचा आहे असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच छंद छंद तर हवेच, कारण हॉबीज मधूनच आपण वरती येतो आणि आपल्याला जी मनाची जो हॅपीनेस आहे, जो सोल आणि ऑरा आहे तो त्यामुळेच येतो. त्यामुळे हॉबीज ज्या आहेत त्या नक्कीच तुम्ही जोपासायलाच हव्या.
तुमच्या सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा तुमचं करिअर स्टार्ट झालं तेव्हा तुम्हाला काही आव्हानं आलेली का? आणि आव्हानं आली तर त्याच्यातून तुम्ही कसं कमबॅक केलं?
आव्हानं तसं बघितलं तर प्रत्येक व्यवसायात आव्हानं असतातच आणि सुरुवातीला सगळी आव्हानं पेलवावी लागतात, कारण त्यावेळेस तांत्रिक किंवा डिजिटल हा भाग नव्हता, त्याच्यामुळे भरपूर आव्हानं होती. त्यानंतर अनुभव नव्हता की घरात कुणीही डॉक्टर नसल्यामुळे तो अनुभव नव्हता, त्याच्यामुळे ती अडचणही आली. पण त्या सगळ्या अडचणीवर एक्सपिरियन्सने एक्सपिरियन्सच येत गेले, त्याच्यामुळे त्या त्याच्यावर मात करत गेली आणि शेवटी देवाची कृपा होती की त्यानेही भरपूर सक्सेस दिलं.
बरोबर.
तर मग आता तुम्ही म्हणजे स्त्रियांच्या आरोग्यावर जास्त लक्ष केंद्रित करता, तर मग ते तुम्ही कसं ठरवलं? म्हणजे स्त्रियांचं हेल्थ हे खूप महत्वाचा विषय मानला जातो, तर त्यावर कसं?
हो, तसं बघितलं माझं गायनॅककडे जास्त आकर्षण होतं, कारण स्त्रिया हा घराचा मजबूत पाया असतो आणि या पायामध्ये स्त्रिया स्वतः स्वतःकडे लक्ष देत नाही, कारण त्यांच्यावर ज्या जबाबदारी असतात फॅमिलीच्या, घरांच्या, मुलाच्या, सगळ्यांच्या जबाबदाऱ्या पेलवतात असतात त्या, त्याच्यामुळे त्यांच्याकडे ते दुर्लक्ष करतात आणि हा उद्देश घेऊनच मी गायनॅकमध्ये प्रॅक्टिस करावी अशी माझी मनापासून इच्छा होती.
ओके, खूप छान. म्हणजे आजकाल स्त्रियांना PCOS खूप मोठ्या प्रमाणात होतोय, खूप मोठ्या प्रमाणात आढळून येतो आणि त्यामुळे महिलांच्या शारीरिक आणि मानसिक गोष्टींवर पण खूप परिणाम होत असतो. तर मग आजचा विषय हाच आहे की PCOS म्हणजे काय आणि त्या म्हणजे किती प्रमाणात स्त्रियांमध्ये आता सध्या आढळून येतो त्याबद्दल.
हो, नक्कीच PCOS हा प्रमाण भरपूरच वाढला आहे आणि मी असं सांगेल की हा शहरी भागात जास्त वाढला आहे, कारण शहरी भागात आजकाल सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे मुलींना किंवा ज्या महिला असतात, ज्या कार्यात असतात किंवा दिवसभर काम करतात, सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे अचानक बसून सगळी कामं असतात, त्याच्यामुळे वजन वाढणं हा प्रकार वाढतो आणि हार्मोन्सच्या असंतुलनामुळे PCOS हा प्रकार जास्त वाढलेला आहे.
अच्छा, तर मग त्याची सर्वसामान्य लक्षणं काय असतात?
शक्यतो ह्या याच्यात PCOS मध्ये काय होतं, अंडाशयावरचे जे हार्मोन्स असतात ते हार्मोन्स कमी जास्त प्रमाणात त्याचा स्राव होतो आणि त्याच्यामुळे पाळी अनियमित होणं किंवा मग वजन वाढणं, चेहऱ्यावर केस येणं, झोपेची कमी, स्लीप डिस्टर्बन्सेस असतात, त्या कारणामुळे हे सगळं PCOS वाढले जातात.
अच्छा, आणि मग म्हणजे ती ही मुख्य कारण ही आहे की अनियमित खाणं किंवा मग व्यायाम करणं. तर मग म्हणजे जर समजा लाईफस्टाईल आणि डाएटमध्ये जर काही बदल केला तर मग ते रिव्हर्स करता येतो का?
नक्कीच PCOS मध्ये सगळ्यात महत्वाची लाईफस्टाईल चेंजेसच गरजेची आहे, कारण गोळ्या औषधांनी तर शंभर टक्के ती होईलच, पण आपण गोळ्या औषध जे आहे ते आयुष्यभर तर नाही घेऊ शकत, त्याच्यामुळे लाईफस्टाईल चेंजेस हे सगळ्यात महत्वाचे आहे. तुमचं खाणं पिणं जितकं सुदृढ, सकस आणि भरपूर व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सने असेल तेव्हाच PCOS हा रिव्हर्स होऊ शकतो.
अच्छा, आणि मग याच्यासाठी मग काही लाईफस्टाईल चेंज करायला काही व्यायाम वगैरे करायला पाहिजे आणि झोप किती तास पाहिजे याबद्दल?
हो, नक्कीच. झोपेचं जे आहे तुमच्या कामावर पण डिपेंड असणार, पण शक्यतो सहा ते आठ तास झोप नियमित असणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यानंतर स्ट्रेस फ्री लाईफ, तुम्ही कामाचं टेन्शन किंवा इतर टेन्शन जे आहे त्याच्यासाठी तुम्ही मेडिटेशन करा, योगा करा किंवा जे तुम्हाला व्यायाम प्रकार आवडतात, एरोबिक्स आहेत, वॉकिंग आहे, सायकलिंग आहे, कोणत्याही एका पद्धतीचा व्यायाम तुम्ही रोजच्या रोज करायलाच हवा. त्यानंतरच तुमचं PCOS हा रिव्हर्स होऊ शकतो आणि तुमचे हार्मोन्स पण बॅलन्समध्ये होऊ शकतात.
ओके, आणि युजली म्हणजे किती ते किती वयापर्यंत मग हा PCOS आढळून येतो?
ऍक्च्युली हा PCOS जो आहे आजकाल आजच्या जनरेशनमध्ये फार लवकर बघितला जातो. अगोदरच्या जनरेशनमध्ये काय होतं, कामं मॅन्युअल होती, हाताने होती, त्याच्यामुळे हा प्रकार जास्त नव्हता. पण आजकालच्या युगात सगळं कामं इलेक्ट्रॉनिक पद्धतीने झाली आहेत, कष्टाची कामं राहिलीच नाहीये, म्हणजे व्यायाम हा प्रकार राहिलाच नाहीये. त्याच्यामुळे आजकाल मुलींमध्ये लवकरात लवकर सोळा चौदा या वयामध्ये सुद्धा PCOS दिसतात. आणि शरीरयष्टी पण बघत नाही, बारीक जाड कोणत्याही याच्यात हा PCOS होऊ शकतो.
अच्छा, आणि मग त्याच्यात तुम्ही शारीरिक बदल तर सांगितले, पण मानसिक काय बदल होत असतात?
मानसिक आरोग्य जर तुमचं स्ट्रेस फ्री असेल तर PCOS चा त्याचा नक्कीच त्याचा प्रभाव त्याच्यावर होतो. कारण तुमचे हार्मोन्स जे आहे ते सगळे ब्रेन मधून सिमटम्स येतात, त्यानंतरच तुमची मासिक पाळी येणं किंवा बाकीचे जे हार्मोनल क्रिया असतात त्या होतात. त्याच्यामुळे मेंदूवर नक्कीच त्याचा ताणतणाव असतो. त्याच्यामुळेच तुम्ही स्ट्रेस फ्री राहणं, योगा, मेडिटेशन करणं हे फार गरजेचं आहे.
अच्छा, आणि डाएटमध्ये जर फास्ट फूड तुम्ही कंटिन्यू कन्झ्युम करत असाल तर मग तो पण एक हे आहे का?
नक्कीच PCOS मध्ये फास्ट फूड हे फारच वाईट आहे. कारण फास्ट फूड जर तुम्ही नियमित घेत चालाल किंवा आजकाल जे बाहेर खाणं आहे तो प्रकार जास्त वाढलेला आहे, त्याच्यामुळे PCOS ला नक्कीच तो जास्त प्रादुर्भाव होऊ शकतो.
हम्म. तर मोस्टली म्हणजे PCOS हा प्रेग्नन्सीशी रिलेटेड मानला जातो. तर मग प्रेग म्हणजे PCOS असलेल्या महिलांना प्रेग्नन्सी संबंधी काही अडचणी येतात का आणि त्या अडचणी कशा दूर करतात?
हो, PCOS मध्ये मेन हेच होतं की अंडाशयावर सगळा परिणाम होतो. अंडाशयाची साईज वाढली जाते, त्याच्यामुळे हार्मोन इम्बॅलन्स होतात आणि हार्मोन्सच्या असंतुलनामुळे जेव्हा महिलेचं लग्न होतं त्याच्यानंतर PCOSच्या प्रॉब्लेम्समुळे तिला दिवस राहत नाही आणि त्या हार्मोन्स इम्बॅलन्समुळे तिला मग इनफर्टिलिटी जो प्रकार आहे की मूल राहणार राहत नाही हा प्रकार त्याच्यात होतो नक्कीच.
अच्छा, तर मग त्याच्यानंतर मग ते उपाय कसे, म्हणजे आता तुम्ही जे सांगितलं तर तेच उपाय यात वापरले गेले पाहिजे.
हो, आता PCOS जेव्हा आपल्या लक्षात येतं की त्याच्यासाठी स्क्रीनिंग टेस्ट असतात, काही ब्लड टेस्ट असतात, काही इन्व्हेस्टिगेशन असतात, सोनोग्राफी असतात. त्याच्यातून आपल्याला लक्षात येतं की अंडाशयाची साईज किती वाढलेली आहे, PCOS किती प्रमाणात वाढलेला आहे आणि त्याच्यानुसार आपण त्या हार्मोन बॅलन्स करण्यासाठी त्यांना ट्रीटमेंट देतो. त्या ट्रीटमेंटमध्ये त्यांना आपण लाईफस्टाईल चेंजेस सुद्धा सांगतो आणि व्यायाम प्रकार सुद्धा सांगतो की त्याच्याने त्यांची जी इम्बॅलन्स आहे तो लवकरात लवकर कमी होऊन ते कपल पटकन फर्टाईल होऊ शकतं किंवा ते प्रेग्नन्सी राहू शकते त्यांना.
अच्छा, तर मग एखादा तुमचा PCOS रिलेटेड एखादा अनुभव आहे का तुम्ही शेअर करू इच्छिता?
हो, नक्कीच. PCOS आता सध्या तर फारच कॉमन झालंय, त्याच्यामुळे माझ्याकडे बरेचसे कपल्स असे येतात की ज्यांना फर्टिलिटी होत नाही किंवा बाळ राहत नाही, ते भरपूर कपल्स असे येतात. तर माझ्याकडे एक आठ वर्षा अगोदरचं, म्हणजे आठ वर्ष लग्नाला झालेली होती आणि थोडं रुरल भागाचं होतं पेशंट, त्याच्यामुळे त्यांना त्याचं काही अवेअरनेस नव्हता की PCOS काय असतं काय नाही. त्यांच्या टेस्ट झाल्या, स्क्रीनिंग झाली, PCOS निघालं आणि त्याची प्रॉपर ट्रीटमेंट देऊन त्यांना एक तीन महिन्यात बाळ राहिलं आणि ते आता बाळ जवळजवळ दोन ते अडीच वर्षाचं झालेलं आहे.
अच्छा, अरे वा. म्हणजे ते तुमच्या ट्रीटमेंटने ते PCOS रिव्हर्स पण झालं आणि त्यांना बेबी पण झालं.
हो, येस,
तर आता ही जी म्हणजे पूर्ण एक टप्पा आहे, PCOS असो किंवा मग एक बाळ होणं असो, तर मग हे एका विशिष्ट वयामध्ये होतं, पण स्त्रीच्या आयुष्यामध्ये Menopause हा पण खूप एक इम्पॉर्टंट पार्ट असतो. तर मग तुम्ही Menopause म्हणजे काय आणि तो कधी काय कोणत्या वयात होतो त्याबद्दल सांगा.
नक्कीच. Menopause म्हणजे रजोनिवृत्ती आपण असं मराठीत म्हणतो आणि Menopause म्हणजे पाळी एकदम बंद होणं. हा नैसर्गिक जो आहे, नैसर्गिक प्रमाणेच होतो. तर याचं वय पंचेचाळीस ते पंचावन्नच्या दरम्यान होतं. रजोनिवृत्ती ही पंचेचाळीस ते पंचावन्नच्या दरम्यान येत असते, त्यालाच Menopause असं म्हणतात.
अच्छा, मग त्याच्यात काही शारीरिक आणि मानसिक बदल होत असतात का?
नक्कीच होतात. Menopause मध्ये शक्यतो हार्मोनचं इम्बॅलन्स तर होतात होतातच, त्यात मूड स्विंग्स होतात, अचानक चिडचिड होणं, अंगात गरम वाटणं, त्यानंतर बरीचशी हार्मोनल इम्बॅलन्समुळे तो त्रास होतोच. असे मेनोपॉजचे बरेचसे सिमटम्स असतात.
अच्छा, आणि मग या काळात मग महिलांनी आरोग्याकडे कसं लक्ष दिलं पाहिजे?
शक्यतो वजन वाढू द्यायचं नाही, हेल्दी डाएट घ्यायचं, सकस अन्न म्हणजे व्हिटॅमिन्स मिनरल्सने भरपूर असलेलं सॅलड्स म्हणा, फ्रुट्स म्हणा, वेळच्या वेळी जेवण करणं, मूड स्विंग्स ना होणं त्याच्यासाठी योगा आणि मेडिटेशन करणं, रात्रीची झोप पुरेशी घेणं, हे भरपूर त्याच्यात आपण बदल करून मेनोपॉजला आपण आळा घालू शकतो.
बरोबर. पण आणि एक असं पण असतं ना की फक्त स्त्रियांचं नाही पण मग घरच्यांनी पण ती काळजी घेतली पाहिजे किंवा घरच्यांना पण समजायला पाहिजे किंवा तो अवेअरनेस जर एखाद्या व्यक्तीला असेल, म्हणजे ती एखादी स्त्री असेल तिच्या हसबंडला तो अवेअरनेस असेल, मग ते पण त्यांना या गोष्टीत मदत करू शकतात. याविषयी तुम्हाला काय वाटतं?
येस, नक्कीच. फॅमिली पार्ट तर फार मोठा असतो, कारण फॅमिली ही त्याच्यासाठीच असते की एकमेकांना मदत करणं, हेल्प करणं किंवा त्यांना काय प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी. तर हा अवेअरनेस नक्कीच घरात पाहिजे की मेनोपॉजच्या वेळेस ज्या चिडचिडपणा किंवा थकवा येणं हे जी कारणं आहे, त्यानंतर फॅमिलीमध्ये सगळ्यांनी सपोर्ट करूनच हा बऱ्यापैकी उलगडता येतो.
बरोबर. तर मग एक PCOS आणि Menopause साठी जर अवेअरनेस आपल्याला हे करायचं असेल तर मग आपण कोणत्या पद्धतीने करू शकतो?
त्याच्यासाठी खास आपण अवेअरनेस कॅम्प्स घेऊ शकतो, महिलांना त्याच्याबद्दल हेल्थ टॉक घेऊ शकतो, त्यांना लाईफस्टाईल रिव्हर्स कशी करायची, चेंजेस कसे करायचे तेही सांगू शकतो. सकस आहार काय आहे, कोणत्या ह्याच्यात कॅलरी कंटेंट किती आहे की ज्यामुळे वजन वाढणार नाही आणि भरपूर व्हिटॅमिन्स, मल्टीव्हिटॅमिन्स आणि मिनरल्स त्यांना मिळतील, जेणेकरून ते मेनोपॉजला मात करू शकतात.
पोस्ट डिलेव्हरीचे पण जे जेव्हा डिलेव्हरी होते त्याच्यानंतर पण पेशंटची मानसिक आणि शारीरिक परिस्थिती पण खूप म्हणजे अशी वेगळी असते, म्हणजे त्यांना एक सपोर्ट पाहिजे असतो. तर मग मानसिक आणि शारीरिक तुम्ही म्हणजे कशी काळजी घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, पोस्ट डिलिव्हरी नंतर काय होतं ना की महिलेचे सगळे हार्मोन्स जे आहे ते इम्बॅलन्स तर असतातच, पण तो स्ट्रेस वेगळा असतो. एक बाळाची वाढ होणं, बाहेर येणं, बाकीचे ब्रेस्ट फिडिंग, हे सगळे त्रास जे असतात, त्रास नाही म्हणता येणार याला, हे एक नवीन जन्माची जी सुरुवात आहे त्याच्यात थोडाफार महिलेला स्ट्रेस असतो. त्याच्यामुळे तिने तिचं आहार व्यवस्थित घ्यायला हवं, वेळच्या वेळी जेवण घ्यायला हवी, पुरेशी झोप घ्यायला हवी आणि बाकी ज्या रेग्युलर गोष्टी आहेत त्या तिने वेळच्या वेळी करायला हव्यात. आणि आयर्न सप्लिमेंट, कॅल्शियम सप्लिमेंट्स हे पण डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे ऍटलिस्ट तीन महिने गरजेचे आहे, त्याप्रमाणे घ्यायलाच हवं.
नक्कीच. तर मग मला म्हणजे आता असं वाटतं की कॅन्सर पण आता खूप वाढत चाललाय महिलांमध्ये, तर मग कॅन्सरचे काही प्रकार आहेत का असे की ते म्हणजे आता खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालले?
हो, नक्कीच. आता सध्या तर भारतात ब्रेस्ट कॅन्सर आणि Cervical Cancer हे जास्तीत जास्त आढळून येत आहेत. तर Cervical कॅन्सरसाठी काही टेस्ट आहेत, ब्रेस्ट कॅन्सरसाठी सुद्धा काही टेस्ट आहेत की त्या सेल्फ टेस्ट आपण करू शकतो. ब्रेस्ट कॅन्सरसाठी सेल्फ टेस्ट असते की घरच्या घरी महिलेने आपली तपासणी करून घ्यावी किंवा डॉक्टरी सल्ल्यानुसार डॉक्टरांना दाखवून कशी तपासणी करावी याच्यावर मार्गदर्शन करावे. आणि त्यानंतर Cervical Cancer हा सुद्धा सध्या कॉमन झालेला आहे, त्याच्यासाठी भरपूर व्हॅक्सिन्स निघाले आहेत, पण त्याचा अवेअरनेस कमी असल्यामुळे Cervical कॅन्सरवर कशी मात करावी ही डॉक्टरी सल्ल्यांवरच निर्भर असणार आहे. आणि त्याच्यासाठी एकवीस वयानंतर एक पॅप्समियर टेस्ट येते, ती सुद्धा करून घ्यायला हरकत नाही.
अच्छा, म्हणजे ती जी कॅन्सर स्क्रीनिंग टेस्ट असते का ती Cervical Cancer स्क्रीनिंग टेस्ट असते, मग ती किती वेळा केली गेली पाहिजे?
हो हो, ऍटलिस्ट एकविसाव्या वर्षापासून वर्षातून तीनदा तरी केली पाहिजे.
अच्छा, वर्षातून तीनदा ती टेस्ट केली गेली पाहिजे.
हो, करायला हवं.
ओके.
आणि ब्रेस्ट कॅन्सरसाठी मॅमोग्राफी ही टेस्ट करायला हवी.
अच्छा अच्छा, ओके. तर मग म्हणजे आता ग्रामीण भागात पण तो अवेअरनेस नसतो, म्हणजे कॅन्सर झाल्यावर ग्रामीण भागातल्या महिलांना पण असं लक्षात येत नाही की आपल्याला कॅन्सर झालाय, तर मग ती जागरूकता तुम्हाला काय वाटतं की कशी वाढवता येईल आपल्याला?
त्याच्यासाठी आपण फ्री कॅम्प्स घेऊ शकतो त्या महिलांसाठी की कॅन्सर हा प्रकार कसा वाढतो, कशी त्याची वाढ होते आणि तुम्ही काय करायला हवं याचे सुद्धा आपण मार्गदर्शन करू शकतो. त्यांच्यासाठी हेल्थ टॉक्स आपण घेऊ शकतो. आणि ज्या महिलांना ते माहिती नाही की कशा टेस्ट करायच्या त्याच्याबद्दल त्यांना आपण बऱ्याचशा माहिती पुरवू शकतो. लिफलेट्स येतात, पॅम्पलेट्स येतात, तेही आपण त्यांना देऊ शकतो. आणि मेडिसिन्स पण आपण त्यांना फ्रीमध्ये देऊ शकतो की तुम्ही पुढे नको वाढायला म्हणून आपण हे करू शकतो.
तर मग युजली कॅन्सर म्हणजे कसा होतो याबद्दल तुम्ही थोडं सांगू शकता?
Cancer हा म्हणजे पेशींची वाढ होते, शरीरात पेशींची वाढ होते. शक्यतो सुरुवातीच्या स्टेजला Cancer हा लक्षात येत नाही, पण जेव्हा जेव्हा कॅन्सरचे प्रमाण किंवा जे सिमटम्स वाढायला लागतात तेव्हा पेशंटला डॉक्टरांचा सल्ला घेऊन ते करायलाच हवं, टेस्ट करायला हव्या. कारण आजकाल काय होतं, लोक दुर्लक्ष करतात आपल्या हेल्थकडे आणि त्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढत जातं. त्याच्यानंतर बाहेरचं स्टफ खाणं, बाहेरचे जे बाहेरच्या देशातले आलेले जसे पिझ्झा, बर्गर्स ह्या ज्या वस्तू आहेत त्याच्यातूनही भरपूर प्रमाणात आपल्याला कॅन्सरचे प्रादुर्भाव होतात. त्याच्यासाठी तो बाहेरचा जो आहार आहे तोही कमी करायला हवा.
ओके. आणि एक आहे की म्हणजे महिलांनी दैनंदिन जीवनात आहे ना काही छोटे बदल करायला हवे असं वाटतं, म्हणजे मग ते तीन बदल कोणते असतील, तुम्ही काय सांगाल त्याविषयी?
नक्कीच महिलांनी एकतर सगळ्यात अगोदर मेडिटेशन, योगा आणि एक्सरसाइजवर भर द्यायला हवा, कारण आजकाल एक्सरसाइज फार महत्वाची आहे. आपण जे सतत आपले सातत्याने जे काम करतो, जसं आंघोळ करणं आहे, ब्रश करणं आहे, तसं एक्सरसाइज हा सुद्धा प्रकार रोजच्या रोज आपल्या जीवनात किंवा आपल्या दैनंदिन कार्यात यायलाच हवा. दुसरी गोष्ट पाणी भरपूर पिणे आणि तिसरी गोष्ट सकस आहार घेणे, हे तीन गोष्टी त्यांनी नक्कीच करायला हव्या.
आणि एक्सरसाइज म्हणजे तरी किती वेळा वेळ करायला पाहिजे असं?
ऍटलिस्ट तीस ते चाळीस मिनिट प्रत्येकाने आपल्या शरीरासाठी देणं गरजेचंच आहे.
अच्छा, आणि त्याच्यात मग म्हणजे चालणं असो किंवा मग योगासनं असो, तर ते त्यांच्या शरीरानुसार मग ते जे सुटेबल असेल तर ते करू शकतात.
हो, नक्कीच. आता व्यायामाचे भरपूर प्रकार वाढले आहेत आणि तुम्हाला जे योग्य वाटेल, जे ज्यांच्या बॉडीला सूट होईल त्याप्रमाणे तुम्ही व्यायामाचं करू शकता.
बरोबर. आणि एक शेव शेवटचा प्रश्न की आता तुम्ही PCOS सांगितलं, Menopause सांगितलं, Cancer बद्दल सांगितलं, पोस्ट डिलिव्हरीचं सांगितलं, तर मग असा आरोग्यविषयी तुम्ही काही खास संदेश देऊ इच्छिता?
तसं बघितलं तर आपलं आरोग्य हे आपल्या हातातच असतं. त्याच्यामुळे आपण असं नेहमीच म्हणतो की हेल्थ is wealth, आणि त्यासाठी योग्य चाचण्या, योग्य निदान, वेळच्या वेळी आपल्या आरोग्याची तपासणी, जशी आपण गाडीला सर्व्हिसिंग करतो तशी आपल्या बॉडीची सर्व्हिसिंग सुद्धा व्हायलाच हवी वेळच्या वेळी, कारण लोक आपल्या हेल्थकडे दुर्लक्ष करतात, तर ते व्हायलाच हवं. आणि प्रॉपर ट्रीटमेंट काही असेल तर त्याचं स्क्रीनिंग प्रॉपर करणं, ह्या गोष्टी नक्कीच महिलांनी लक्ष ठेवलं पाहिजे.
तर राखी मॅडम, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि खूप खूप चांगल्या गोष्टी आमच्यासोबत शेअर केल्या, त्यासाठी धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.